Hello friends, नमस्कार. मी आहे तुमचा होस्ट अमित आणि तुम्ही पाहता आपला नवनिर्मित चॅनल ज्याचं नाव आहे टूर दी कोकण Maharashtra. मित्रांनो, तुम्ही माझ्या मागील व्हिडिओमध्ये बघितलंच होतं, आपण जयगड किल्ल्याला होतो आणि आता जयगड किल्ल्यावरून थेट आपण लाईट हाऊस, जयगड लाईट हाऊसच्या दिशेने चाललो आहे. तर सोबत राहा माझ्याबरोबर मित्रांनो, मी लवकरच तुम्हाला लाईट हाऊसचं दर्शन घडवणार आहे या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, लाईट हाऊसला तर आपण आता पोहोचलो आहे, पण त्याआधी तुम्ही हा नजारा बघा इथला. मित्रांनो, प्रवेश करण्याआधीच मी इथे मला ही जागा दिसली आणि त्या जागेचा वेध घेण्यासाठी इथे मी आलो पुढे आणि म्हटलं इथूनच तुम्हाला हे सगळं दृश्य पुन्हा एकदा दाखवूया. तर तुम्ही बघा, चारी बाजूने जर तुम्हाला असं चित्रण करून दाखवलं तर तुम्ही म्हणाल अरे काय इकडे तिकडे समुद्रच आहे. तर हो मित्रांनो, बघा चारी बाजूने आपला जणू काही समुद्र वेढलेलं आहे. हे सुद्धा पुन्हा तुम्हाला एक अफलातून दृश्य दिसतं इथे जयगड लाईट हाऊस या ठिकाणावरून. जयगड लाईट हाऊस मी तुम्हाला दाखवेनच त्याचं प्रवेशद्वार, पण सोबत हा पार्किंगचा एरिया म्हणून तुम्ही म्हणू शकता, इथे आपण गाडी लावू शकतो. बघा माझी गाडी तिथे उभी आहे आणि आता आपण जयगड लाईट हाऊसमध्ये जाण्याची वेळ आहे मित्रांनो चार ते पाच या वेळेमध्येच तुम्हाला जयगड लाईट हाऊसमध्ये जाता येईल. तर ही पर्यटकांनी आणि तुम्ही सगळ्यांनी ही गोष्ट ध्यानात असू द्या की आपल्याला चार ते पाच या वेळेमध्येच यावं लागेल. अर्थात जे एस डब्ल्यू एनर्जीच्या जो रस्ता बनवलेला आहे त्या रस्त्यावरूनच आपण इकडून येतो. चार किलोमीटर दूर आहे मित्रांनो तिथून त्यांच्या प्रवेशद्वारापासून. तर तुम्ही पाहताय माझ्या या पाठीमागे हा सगळा समुद्राचा एकदम हा नजारा. बघा मित्रांनो, हेच आहे ते प्रवेशद्वार आहे. बघा जयगड दीपस्तंभ तुम्ही पाहू शकता इथे. तर हे आहे प्रवेशद्वार आणि आता आपण इथे तुम्हाला इथे वेळसुद्धा दिसते इथे बघा, दर्शक समय किंवा दीपस्तंभ पाहण्याची वेळ बघा चार ते पाच या वेळेमध्ये आपल्याला इथे यावं लागेल. आता आपल्याला वाजलेत साडेचार, तर आपण वेळेमध्ये आलो. तर चला या. छान आहे मित्रांनो, प्रवेश केल्याच्या नंतरचा जो हा परिसर आपण पाहतोय तो छान वाटतोय आणि छान हे आपल्यासाठी वाट करून दिलेलं आहे. सुशोभीकरण तर छान केलेलं आहे बघा. तर आता आपण जयगड दीपस्तंभाला मला वाटतं तिकीट असणार इथे, कारण मी एका व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. आणि आपण पाहूया आता तिकीट कुठे आपल्याला काढता येईल ते, आणि नंतर मग जयगड दीपस्तंभाला वरती जाऊन आपण हा नजारा बघूया. असं म्हटलं जातं की हा मुंबईवरून ऑपरेट करतात, तर पाहूया आपण. हे बघा, हाच तो दीपस्तंभ आहे. तर अर्थात मित्रांनो, हे दीपस्तंभ पाहण्यासाठी आपल्याला तिकीट घ्यावंच लागणार आहे. तर तिकीट खिडकी इथेच आहे. हे बघा, या इथे इथे आपण तिकीट काढूया. मंडळी पाहताय ना, हाच आहे तो दीपस्तंभ. हे बघा, असे मला वाटतं आम्ही तीन माळे चढून गेलो होतो वरती आणि मग नंतर तुम्हाला हे जे दृश्य दिसतं ते आपल्या या दीपस्तंभावरूनच आहे.
तुम्हाला माहीतच आहे, या दीपस्तंभाचा उपयोग मित्रांनो नेव्हिगेशन पर्पजसाठी केला जातो. म्हणजे समुद्री जहाज जेव्हा या समुद्रालगत किंवा समुद्रामधून विहार करत असतात तेव्हा त्यांना इकडे या लाईटच्या साहाय्याने इकडे काहीतरी लँड आहे किंवा डोंगर आहे, इथे पाण्याचा भाग बिलकुल नाही आहे आणि ते त्यानुसार मग आपल्या जे समुद्री जहाज असतं त्यांना ते दिशा देतात. तर याचसाठी मित्रांनो लाईट हाऊसचा वापर करतात, हे तुम्हाला माहितीच आहे. तुम्ही हा नजारा पाहताय ना मित्रांनो, समोर जे दृश्य आहे ते एच एनर्जीचं आहे तिकडे राईट साईडला आणि हा आहे अरबी समुद्र. इथे असताना मित्रांनो वाऱ्याची प्रचंड झुळूक होती इथे मला एकदम, आणि ते सुद्धा थंडगार वारे वाहत होते इथे. उंचावरती असल्यामुळे थंडगार वाऱ्याची झुळूक जाणवत होती मला इथे सुद्धा. तर हा मित्रांनो खूपच नजारा थक्क करणार होता माझ्यासाठी. आपण या सगळ्या गोष्टी पहिल्यांदाच करत होतो, लाईट हाऊसला सुद्धा पहिल्यांदाच भेट दिली होती. तर हे एकूणच वातावरण मित्रांनो मला खूप छानच वाटलं, एकदम स्टनिंग व्ह्यू हो ना. मंडळी, तुम्हाला सुद्धा हे दृश्य पाहायचं असेल तर लाईट हाऊसला भेट द्या जरूर चार ते पाच या वेळेमध्ये. चलो ठीक है, चले फिर फिर मिलते हैं आगे. मित्रांनो, या लाईट हाऊसवरून जे तुम्हाला दृश्य दिसलं ते कसं वाटलं ते मला जरूर सांगा. मी तुमच्या अभिप्रायाची वाट पाहतो मित्रांनो. तर आता आपण परत चाललेलो आहोत, आपण कऱ्हाटेश्वर मंदिरला जाऊन भेट देणार आहोत. तर कऱ्हाटेश्वर मंदिरपासून सुद्धा आहे ना एक तुम्हाला अप्रतिम व्ह्यू मिळेल. तर आपण आता कऱ्हाटेश्वर मंदिरला जाऊया आणि तेथील तुम्हाला दृश्य दाखवतो मी. तर हा तुम्ही परिसर न्याहाळायचा आहे आपला जयगड लाईट हाऊसमधला. चल मग. तर मित्रांनो, आता आपण आलो कऱ्हाटेश्वर मंदिरच्या हा आजूबाजूचा परिसर आहे. जसं मी तुम्हाला म्हटलंच, तर हे कऱ्हाटेश्वर मंदिर आहे, इथे येताना जाताना पाहायला लागतात आपल्याला इथेच. हे बघा. तर मित्रांनो हे बघा, अर्थात पादत्राणे इथेच आपल्याला काढावी लागणार आहेत आणि हे कऱ्हाटेश्वर मंदिर आपल्याला इथून ह्या पायऱ्या उतराव्या लागतात आणि नंतर मग आपल्या म मंदिरामध्ये प्रवेश होतो. बाजूलाच जसं मी म्हटलं तुम्हाला, ही ते एच एनर्जी ही कंपनी आहे आणि हा सभोवतालचा परिसर आहे तो छान आहे. म्हणजे बघा, नैसर्गिक जो थंडावा मिळतो आहे ना मित्रांनो, तो इथे आहे बघा. मी आता जेव्हा पायऱ्या उतरतोय तेव्हाच मला असं जाणवतं की इथे खूप थंडगार वातावरण आहे. हे बघा, पूर्ण एक नैसर्गिक थंडावा आपल्याला मिळतो ती ही जागा अशी आहे. हे बघा, तर हे पाहताय ना तिथे हे गणपतीचं मंदिर आहे बघा इथेच, या कऱ्हाटेश्वर मंदिरमध्ये आल्याच्या नंतर. हे बघा.
छान आहे, मला तर बरंच वाटलं, कारण इथे जो थंडावा मिळतो आहे समुद्रा, हां मे बी हे कारण असावं, समुद्राच्या अगदी नजीक आहे, त्यामुळे असं आपल्याला फील येतं की एकदम इथे थंड वारे वाहत आहेत. वाव, हेच हेच ते दृश्य होतं मित्रांनो. या दृश्यांसाठी आहे ना मी या कऱ्हाटेश्वर मंदिराला भेट देतो आहे. हे बघा, हा जो तुम्ही नजारा बघताय, अर्थात मला माहिती आहे तुम्ही व्हिडिओ बघणार आणि तुम्ही म्हणणार अरे यार अमित कदाचित हा क्षण आम्ही सुद्धा अनुभवू शकलो असतो. अर्थात तुम्ही हा फक्त व्हिडिओ बघताय, पण मी इथे आल्याच्या नंतर जे अनुभवतो आहे ते मित्रांनो शब्दात सांगण्यापलीकडचं आहे खरंच. बघा, माझं गाव इथे खूपच जवळ आहे, पण तरी पण आपण एवढी वर्ष झाली पण इथे आपण आलो नव्हतो. आता म्हणा आपले जसं जसं आपण मोठे होत जातो, आपण कामं करायला लागलो, पैसे मिळवायला लागलो, थोडे विकेंड साजरे करायला लागलो अशाच निमित्ताने, त्यावेळेला मात्र शालेय जीवनामध्ये आपण असतो, त्यामुळे साहजिकच आपण इकडे कुठे काही स्थळांना भेट देत नव्हतो. पण हे एक चांगलं आहे. हे बघा, हा तुम्ही अप्रतिम व्ह्यू पाहताच आहे, सोबतच बाजूला एच एनर्जी आहे मित्रांनो. या आपण खाली जाऊया. तर मित्रांनो हे बघा, हे जे आहे ना फणसाचं झाड आहे. तर आता मला तुम्हाला हे सांगावंसं यासाठी वाटलं की एकदम छोटासा फणस होता, त्याला आपण पारा म्हणून म्हणतो. तर फणसाची भाजी तुम्ही कधी खाल्ली असेल की नाही मला माहिती नाही. पाऱ्याची भाजी तुम्ही कोणी खाल्ली आहे का? तर हे असंच सुमित त्याला पाराच म्हणतात ना, जो एकदम छोटा जो पारा, छोटा फणस आहे तो तोच तो पाराच या झाडाला लागला होता, जो आपण म्हणतो फणस आहे. नॉन कोकणकर म्हण कोकणामध्ये जर फणस आढळतातच, पण हा छोटासा पारा मी तुम्हाला दाखवतो. तर मंडळी हाच आहे तो छोटा फणस, ज्याला आपण आपल्या बोलीभाषेमध्ये पारा म्हणून म्हणतो. मी बऱ्याच वेळा या छोट्या फणसाची पाऱ्याची भाजी खाल्लेली आहे, माझ्या घरामध्ये बनवतच असतात ते जेव्हा कधी सीझन असतो त्याचा. तर तेच मला विशेष असं वाटलं की कारण मी आता पाहिला एक छोटंसं फळ फणसाच्या झाडाला लागलं होतं, त्याला आपण पारा म्हणतो. तो अर्थात मोठा होत जाऊन नंतर फणस निर्माण होणार मोठा एकदम, आणि मग आपण त्याच्या फणसाची भाजी म्हणा किंवा फणस आपण खाल्ला जातो. तर तोच तिथे छोटासा पारा लागला होता, तर त्यासाठीच मी तुम्हाला सांगितलं आहे सगळं. तर इथून तुम्ही हा व्ह्यू पाहू शकता मित्रांनो. वाव, थंडगार वातावरण आहे इथे, छान. एवढ्याच पायऱ्या मित्रांनो, <laughs> ज्या लोकांना इथे पायऱ्या चढउतार करण्यास अडसर वाटत असेल तर त्यांच्यासाठी ते खाली उतरणं थोडंसं कठीण आहे. तेवढ्याच पायऱ्या आपल्याला उ-, चढाव्या लागणार आहेत मित्रांनो, हे भान ठेवा तुम्ही. एकतर तुम्ही जर तुम्हाला थोडी कठीणाई वाटत असेल चढण्यासाठी तर तुम्ही इथूनच हा व्ह्यू एन्जॉय करू शकता. हे बघा, मला वाटतं ही एच एनर्जीचंच ही जेट्टी असावी, कारण तिथून एक आपण शिप निघाल्याचं दृश्य आहे जे सुमितनी कॅमेऱ्यामध्ये कैद केलं ते मी तुम्हाला दाखवेनच. हे बघा, याच व्ह्यूसाठी मित्रांनो आपण इथे आलो होतो. हेच आहे कऱ्हाटेश्वर मंदिर आणि ह्या एच एनर्जी नजीकचा हा परिसर. ही एक चांगली बाब आहे की या प्रशासनाने म्हणा किंवा येथील जे कोण रिस्पॉन्सिबल लोक आहेत यांनी या सगळ्या पायऱ्यांची निर्मिती केली आणि आपल्याला हा अप्रतिम व्ह्यू पाहण्यासाठी इथे येण्यास परवानगी दिली जणू काही. कारण कदाचित हा इथून ह्या पायऱ्या जर नसल्या असत्या तर कदाचित आपण हा एन व्ह्यू एन्जॉय केला नसता. तर त्यांच्यासाठी सुद्धा एक धन्यवाद द्यायला आपण विसरता कामा नये की अर्थात यांनी ह्या पायऱ्या जर बांधल्या नसत्या तर आपण कदाचित खाली उतरलो नसतो, मग आपण वरूनच अशी टेहाळणी केली असती. तर आता मात्र आपण एकदम समुद्राच्या नजीक जातोय. या सगळ्या या स्टेप्स त्यांनी तयार केलेल्या आहेत. अतिशय जबरदस्त दृश्य आहे मित्रांनो. वाव, क्या बात है. मंडळी, इथे आल्याच्या नंतर आपल्याला या समुद्राचं दर्शन तर इथे घडतंच आहे, परंतु इथे बघितलं तर तुम्ही बघा नैसर्गिक पाण्याचा स्रोत आहे हा. याला गोमुख म्हणून म्हटलं जातं, तुम्हाला माहितीच असेल. तर हा एक इथे बाजूलाच आपल्याला नैसर्गिक पाण्याचा स्रोत आणि समोर जे दृश्य आहे ते आपलं अरबी समुद्राचं. तर हा एक संगमच आहे इथे. एकीकडे आपल्याला हे मधुर आपल्याला नैसर्गिक पाणी मिळतं आहे आणि समोरच आहे आपल्याला हे अरबी समुद्रातील पाणी. पाहता ना तुम्ही, हे अशी रेअर कंडिशन असते मित्रांनो. तुम्ही हे कधी अनुभवलं मला माहीत नाही आहे. संध्याकाळची वेळ आहे, पहा इथलं वातावरण. मी तर हे अनुभवून खूपच थक्क झालो आहे. तुम्ही हे जेट्टी बघताच आहे. या धक्क्याची निर्मिती आपल्याला समुद्री जहाजामधून माल वगैरे काय आणण्यासाठी, ने आण करण्यासाठी एच एनर्जीने केली असावी, यात काय नवल नाही आहे. तुम्ही पाहता ना स्टनिंग व्ह्यू, वाव. मला तर इथे म्हणजे मी आश्चर्यचकित झालो की मी खूप आधी यायला पाहिजे होतो <laughs> हे सगळं दृश्य अनुभवण्यासाठी, असंच मला काहीसं वाटलं. हे बघा पाठीमागे तुम्ही बघताच आहात, हे नारळाची झाडे आहेत इथे आणि हे सगळं दृश्य पाहून मी खूपच भारावून गेलो होतो. मित्रांनो हे बघा, तुमच्या लाईफमध्ये बरेचसे चॅलेंजेस वगैरे काही असतील किंवा अजून काही तुम्ही तुमच्या जीवनामध्ये पुढे जाण्यासाठी अडसर येत असेल तुम्हाला, तर अशा काही स्थळांना तुम्ही मित्रांनो जेव्हा भेट देता ना तेव्हा तुम्हाला काही एक इन्स्पिरेशन मिळतं की लाईफमध्ये काहीतरी आपल्याला केलं पाहिजे. थोडंसं मन तुमचं समाधानी होतं आणि मग पुन्हा एक नवे नवी उमेद मिळते तुम्हाला आयुष्यामध्ये पुढे काही करण्यासाठी. आपण थोडा विचार करतो, मग्न होतो या सगळ्या दृश्यांना पाहून. तर असंच काहीसं हे वातावरण आहे. मी तुम्हाला काही इथे ज्ञान देत नाही आहे. आणि मंडळी, लाईफमध्ये तुम्ही खूपच समाधानी आहात आणि अशा स्थळांना जेव्हा तुम्ही भेट देता किंवा अशी दृश्य पाहता तेव्हा तुमचं मन अधिकच समाधानी होत असतं आणि मग तुम्ही लाईफमध्ये अजून जोमाने आपली लाईफ एन्जॉय करत असता, हो की नाही? तर हे असेच मित्रांनो आपल्याला ही सगळी दृश्य आपल्याला इन्स्पायरिंग करत असतात आपल्या लाईफमध्ये.
मंडळी, इथे एक विशेष गोष्ट तुम्हाला जाणवली असेल, इथे गर्दी नाही आहे जास्त. आपले काही पर्यटक, मी जेव्हा इथे आलो होतो तेव्हा मला काही दिसले पर्यटक, त्यामुळे इथे गर्दी नसल्यामुळे तुम्ही या जागेचा किंवा या सगळ्या वातावरणाचा पुरेपूर आनंद घेऊ शकता. मित्रांनो, इथे गर्दी कमी असल्यामुळे या येथील वातावरणाचा मी पुरेपूर आनंद घेतोय. जर इथे पर्यटक बहुसंख्येने उपलब्ध असले असते तर मग थोडासा गोंगाट म्हणा किंवा या वातावरणाचा मी पुरेपूर आनंद घेतला नसता. तर ही माझ्यासाठी खरोखरच सुखवणारी गोष्ट होती. विकेंडला मोस्टली मी जाणं टाळतो, तर हे एक कारण आहे की आपल्याला हे प्रत्येक क्षण आपण चांगल्या रीतीने अनुभवू शकतो. या लाटांचा खडकांवरती आदळून येणारा जो साऊंड आहे तो काहीसा तुमच्या मनाला सुखावूनच जातो. मित्रांनो, ह्या पाण्याची पातळी खूप खोल असावी यात काही शंका नाही आहे. आपण अगदी अरबी समुद्राच्या जवळ आहोत आणि या लाटांना जर पाहिलं तर त्याही थोड्याशा म्हणजे पाहताना थोड्याशा तुम्हाला धोकादायक वाटेल हे पाणी, अगदी तुम्ही जवळच आहात इथे, तर पाण्यामध्ये उतरण्याचा मोह आवरा, कारण हे खूपच धोकादायक होऊ शकतं. तर हे पर्यटकांनी तुम्ही काळजी घ्या या सगळ्या गोष्टींची. अर्थात मी हे सगळं तुम्हाला सांगतोय, तुम्ही म्हणाल अरे आम्हाला काही कळत नाही आहे का, पण तरी मित्रांनो सगळ्या काही गोष्टी आपल्याला कळत असतात, तरी पण आपले काही हिरो लोकं पाण्यामध्ये उतरण्याचं धाडस करतात आणि मग नंतर इतर लोकं त्यांची मदत करून मग नंतर एक सीन क्रिएट होतो, हे तुम्हाला माहितीच आहे. तर याची काळजी घ्या तुम्ही. इथे मी बसून हे सगळं न्याहाळत असताना मला इथून जाऊसं वाटत नाही आहे खरोखर मंडळी. हा क्षण खरोखरच एकदम सुखवणारा ठरला माझ्यासाठी. आज खूपच धावपळ झाली होती. आपण तुम्हाला माहिती आहे मी वेळणेश्वरवरून सकाळी निघालो होतो. वेळणेश्वरवरून हेदवी हेदवी करत आपण नंतर जयगड किल्ला आणि त्याच्यानंतर आपण लाईट हाऊस आणि आत्ता आहोत आपण कऱ्हाटेश्वर मंदिरला. तर या उन्हातानातून आपण फिरतोय, पण इथे आल्याच्या नंतरचं एक म्हणतात ना, एक थकवा पूर्णपणे निघून गेला होता. उन्हाचा प्रभाव खूप होता आणि आम्ही त्यामध्ये फिरत होतो. यानंतर मित्रांनो आपण जाणार आहोत रत्नागिरीच्या दिशेने. तुम्ही गेटवे ऑफ रत्नागिरी म्हणजेच आपण मांडवी बीच येथे जाणार आहोत. तर मी आता माझी बडबड मित्रांनो थांबवतो. तुम्ही हा नजारा पुन्हा एकदा आपल्या नजरेमध्ये कैद करा आणि तुम्हाला हे सगळं कसं वाटलं तेही मला तुमच्या कमेंटच्या माध्यमातून अवश्य सांगा मित्रांनो. मी वाट पाहतो तुमच्या कमेंट्सची. मंडळी, हा आहे कऱ्हाटेश्वर मंदिरचा परिसर. चित्रीकरण करण्यास इथे परवानगी नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला बाहेरूनच हे मंदिर दाखवतो इथे. तर हेच आहे ते कऱ्हाटेश्वर मंदिर जे तुम्ही आता पाहताय. तर ओव्हरऑल मित्रांनो आजचा दिवस खूप संस्मरणीय झाला आहे. मला तर खूप मज्जा आलेली आहे मित्रांनो. तुम्हाला हे सगळे व्हिडिओज किंवा हे कऱ्हाटेश्वर मंदिराचा हा व्हिडिओ, लाईट हाऊस वगैरे तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा. मंडळी, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा या व्हिडिओसाठी आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं नाव आहे अमित आणि तुम्ही पाहताय टूर दी कोकण महाराष्ट्र.
आपण मंडळी पुढच्या व्हिडिओमध्ये रत्नागिरी जिल्ह्याचं दर्शन करणार आहोत. रत्नागिरीमधील काही मांडवी बीच म्हणा किंवा भाटे बीच, त्याच्यानंतर भगवती किल्ला असे काही पॉईंट्स आपण पाहणार आहोत. तर मंडळी पाहायला विसरू नका. माझं नाव आहे अमित आणि तुम्ही पाहता आपला टूर दी कोकण Maharashtra. परत भेटूया मंडळी, तोपर्यंत मज्जा करा. See you.